नमस्कार, आपण पाहत आहात SMS news live channel. पुढील 2 दिवस विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मंगळवारी महाराष्ट्राच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडला. नांदेड, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यांसह अनेक भागात मुसळधार पाऊस पडला. दिवाळीच्या सणासोबतच हा पाऊस पडला. त्यामुळे बाजारपेठेत खरेदीदारांमध्ये घबराट पसरली. दिवाळीत महाराष्ट्रासह 9 राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. हवामान खात्याने आज नांदेड जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. परतीच्या पावसाने नांदेड शहर आणि संपूर्ण जिल्ह्याला जोरदार तडाखा दिला आहे, ज्यामुळे दिवाळीच्या अगदी वेळेत जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडला आहे. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातही पाऊस पडला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. शेतात साठवलेल्या सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. दिवाळीचा उत्सव आणि सोयाबीन कापणीचा हंगाम सुरू असतानाच विदर्भातील वाशिम जिल्ह्यातही मुसळधार पाऊस पडला. हवामानातील बदल आणि मुसळधार पावसामुळे दिवाळीसाठी रस्त्यावर दुकाने लावणाऱ्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील 3 दिवस पावसाचा अंदाज. यवतमाळ जिल्ह्यातील अनेक भागात सोयाबीनची काढणी सुरू आहे आणि अचानक आलेल्या पावसामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले आहेत. या परतीच्या पावसामुळे सोयाबीन आणि कापूस पिकांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने आज कोकण आणि राज्यातील इतर भागात आणि विदर्भात 22 ते 24 ऑक्टोबर दरम्यान तुरळक ठिकाणी वादळ आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवली आहे. दरम्यान शेतकऱ्यांना त्यांचे कापणी केलेले भात, मका, भुईमूग आणि सोयाबीन पिके सुरक्षित ठेवण्याचा सल्ला देण्यात आला आहे.